नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ताकाची कढी. तर त्यासाठी साहित्य मी घेतलेले आहे हिरवी मिरची आहे दहा बारा, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, कच्चे शेंगदाणे आहेत, लसूण आहे आणि हे मी खडे मीठ घेतले. आपण सुरुवातीला हिरवी मिरची आणि मीठ बारीक करून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये. मी फोडणीसाठी वापरणार आहे. असा हात आडवा लावायचा आहे, डोळ्यात जाऊ नये म्हणून. पटकन होते कढी. घरात जर ताक उपलब्ध असेल तर आपण कढी करू शकता पटकन. आपल्याला जर कमी तिखट पाहिजे असेल तर थोड्या मिरच्या कमी घ्यायच्या. आपण तेल टाकून घेऊ. तेल जसं कमीच वापरायचं. हे मी ताक घेतलेलं आहे इथं, पातळ आहे, पाणी घालून घेतलंय. आता त्या ताकामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचं, एकदम थोडंसं. कढी फुटत नाही बेसन पीठ टाकल्यावर. थोडीशी हळद टाकणार आहे कढीला कलर येण्यासाठी. आणि आपण आता फोडणी करायची. सुरुवातीला मी मोहरी टाकते. मोहरी भरपूर सारी टाकायची. मोहरी बघा आता तडतड वाजायला लागली आहे. मोहरी कडकडायला लागली की आपण जिरे टाकून घेऊ, लसूण टाकून घेऊ लगेच. आपण आता हिरवी मिरची टाकू.
बघा, फोडणीचा खमंग वास यायला लागला आता. लसूण आणि हिरवी मिरची मी जास्त घातली आहे. आमच्या घरात ह्यांना थोडंसं तिखट लागतं. आपण ह्या कढीसोबत भात पण करणार आहोत आणि भातासोबत कढी छान लागते. आता मी कढीपत्ता टाकते. आपण कच्ची शेंगदाणे थोडेसे ओबडधोबडच वाटून घेणार आहोत, जास्त बारीक नाही करायचे. जास्त बारीक केल्यावर खाण्याची टेस्ट तेवढी वाढत नाही. हे बघा, आता हे शिजलंय चांगलं, भाजले गेलंय मसाला. आपण आता थोडीशी कोथिंबीर थोडीशी बारीक करू आणि कट करून थोडीशी वरून टाकणार आहोत. हे आता बेसन पीठ टाकलेलं आहे मी, गुठळे होणार नाही, असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि आता हे फोडणी पण चांगली झाली आहे. हे बघा, मस्त भाजले गेले मसाला. आणि आता गॅस फुल करायचा आहे. आणि हे ताक, शेंगदाण्याचं कूट आणि बेसन मिसळ आहे मी ह्याच्यात, हे ह्याच्यात टाकायचं. शेंगदाणे मी जाडसर मुद्दाम ठेवले, दाताखाली खायला आले की छान लागतात. आता ह्या कढीला ढवळत राहायचं एकसारखं, म्हणजे आपली कढी फुटणार नाही. एका साईडने हळूवार असं गॅस कमी करून ढवळत राहायचंय.
हे बघा कढीला किती छान कलर आलाय, पिवळा पिवळा. कढीला उकळी फुटू द्यायची नाही जास्त. थोडीशी गरम वाफा निघायला लागल्या, थोडीशी फुगल्यासारखी झाली कीच गॅस बंद करायचा आहे. जास्त उकळवली का फाटल्यासारखी होते कढी. आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची असते तर आपण टाकू शकतो. हे बघा मी वरून कोथिंबीर टाकली जराशी. भाजीला काही नसेल तर आपण घरी ताक उपलब्ध असेल तर करू शकतो पटकन. भंडाऱ्यामध्ये आम्ही कढी खूप खाल्लेली लहानपणी, छान लागते. चिंचाची पण करता येते ताक नसेल तर, मस्त होते चटपटीत, थोडीशी आंबट. हे बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही, पिता पण येते. गरम गरम सर्दी झाली असेल तर पिऊ शकता गरम गरम, तोंडाला चव येते. हे बघा आता इकडून फुगायला लागली जराशी. आता आपल्याला बंद करायचं आहे. आपली कढी तयार आहे. आता मी तुम्हाला घेऊन दाखवते.
हे बघा, ही कढी आणि भात तयार आहे आपल्या जेवणासाठी.